मजुरांचा वाढता तुटवडा आणि मोठ्या प्रमाणावर घेतलेले मक्याचे उत्पादन लक्षात घेता नाशिक जिल्ह्यातील शेतकरी आता आधुनिक तंत्रज्ञानाकडे वळत आहे चांदवड तालुक्यामध्ये मका काढणीसाठी ट्रॅक्टर माउंटेड हार्वेस्टर दाखल झालाय आणि ह्या यंत्रामुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात वेळ वाचतोय परंपरेनं मक्याची काढणी आणि कुट्टीसाठी मोठ्या प्रमाणात मजुरांची गरज भासत असते पण मजुरांचा तुटवडा आणि वाढता खर्च ह्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसत होता चांदवडमध्ये दाखल झालेल्या ब्राझील पद्धतीनं विकसित ट्रॅक्टर माउंटेड हार्वेस्टर आता शेतकऱ्यांसाठी वरदान ठरतोय या यंत्राच्या सहाय्यानं दोन एकर मक्याची कुट्टी अवघ्या दोन तासात पूर्ण केली जाते आणि हेच काम परंपरेनं परं परंपरेनं दोन दिवसांमध्ये होत होतं यंत्राच्या वापरामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि मजुरीचा खर्च दोन्हीही वाचत आणि उत्पादन प्रक्रियेमध्ये गती सुद्धा येते स्थानिक शेतकऱ्यांनी ह्या यंत्राचं प्रात्यक्षिक बघून समाधान व्यक्त केलंय आ, काका आज या तुम्ही तुमच्या शेतामध्ये हे एक मशीन आणलेले मका काढण्यासाठी हो तर कशा करता आणलं काय म्हणून याच्यापासून आमच्या वेळेची बचत होती आणि माणसा या मा मुळे फार चांगलं काम होऊ राहिलं आमचं बरं याच्यापासून काय फायदा, फायदा, फायदा नुकसान फायदा एकदम फायदाचे नुकसान काहीच नाही शेतकऱ्यांचे काही पिकाचे काही नुकसान पिकाचे काही नुकसान नाही वेळेची बचत होऊ राहिली उलट वेळेची हा काय सांगाल काय सांगाल तुम्ही मी एकच सांगेल का, का या ठिकाणी वाढत्या मागाईमुळे व वा वा मनुष्यबळ नसल्यामुळे खऱ्या अर्थानं वेळेची बचत व खऱ्या अर्थानं जनावरांसाठी लागणार हा चारा आहे हा चांगल्या दृष्टीने जनावरांपर्यंत पोहोचतो कुठेच्या सहाय्याने हा चाराही वाया जात नाही यामुळे मी, मी या ठिकाणी निसर्ग या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो खऱ्या अर्थाने त्यांनी शेतकरी वर्गाचे खऱ्या अर्थाने कष्ट कमी करण्याचं काम या ठिकाणी निसर्ग वर्ग केले त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो तुम्ही या मशीनचे चालक आहात काय सांगाल तुम्ही या संदर्भामध्ये कसे तुम्हाला ही संकल्प सुचली की मशीन आणून आपण शेतकऱ्यांना काहीतरी याच्यापासून फायदा होईल याचा फायदा असा आहे की हे ब्राझील प्रणालीचं मशीन आहे हार्वेस्टर ज्याला टाक्टर माउंटन हार्वेस्टर आपण म्हणतो काय झालं की नाशिक जिल्ह्यामध्ये अथवा महाराष्ट्रामध्ये मक्याचं विक्रमी असं उत्पादन घेतलं जातं आणि मजुरांचा इतका तुटवडा आहे जाले की मजूर मिळत नाही अक्षरशः मागच्या दिवाळीला लोकांनी दिवाळी झाल्यानंतर मका सोंगणी केली कोणाची मका आडवी पडली कोणाची काय पडली आणि मग मा आमच्या मनामध्ये मा एक विचार आला की आता महाराष्ट्रामध्ये मा गायींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे मोरघास करण्याचं प्रमाण वाढलेलं आहे हे मोरगास पर्पज मशीन आहे मात्र तुम्ही आता बघू शकता जे रिपोर्टर आहेत त्यांनी कशा पद्धतीने स्टोरी कव्हर केलेली आहे के की त्याच्यामध्ये बिट्ट्या सुद्धा तुम्हाला घेता येऊ शकतात म्हणजे जर तुम्ही मोरगास करणारच बिट्टी काढून बी तुम्ही मोरगास करू शकतात आणि बिट्टी काढून तुम्हाला मोर घास करायचा नसेल तर तुम्ही चाऱ्याचाही कुट्टी करू शकतात म्हणजे मोर घास करू शकतात आणि साठवून ठेवू शकतात आता इथले जे शेतकरी आहेत ठाकरे त्यांनी काय केलेलं आहे की के बिट्टी खाली पाडून टाकलेली आहे आणि चाऱ्याचं हार्वेस्टिंग करून घेतलेले आहे याच्यामुळे झालं काय की त्यांना दाणे पण मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना चार हवा आहे गायींसाठी तो पण मिळणार आहे याच्यामध्ये बचत काय झाली की मजुरांना दहा हजार रुपये द्यावा लागायचे तावघ्या दहा हजार रुपयामध्ये त्यांचं काम होऊन जाते बॅगाही भरून जाते अकरा हजार रुपयामध्ये म्हणजे पैसा खूप वाचला प्लस वेळ वाचला आता ते या ठिकाणी कांदा लागवड करणार आहे आणि काही नाही ट्रॅक्टरने कुठल्याही पद्धतीने शेती दाबत नाही काही नाही त्याने रोटावेटर फिरवला तर ते या ठिकाणी तिसऱ्या ते चौथ्या दिवशी कांदे लागवड करणार आहे म्हणजे मजूर कधी आले असते ही मका कधी वाळून गेली असती पूर्ण दिपोळी दिपोळी येईल तिला जर असं वाळू जर दिले असते तर त्यांनी काय केलं हिरवी हिरवीच मका सोंगली आणि हिरवी हिरवी मकाच आता ते मोरघास करणार आहे म्हणजे शेतकऱ्यांसाठी बिट्टी काढूनही मोरघास करता येतो आणि त्याच्यानंतर बिट्टी खाली पाडून चाराचे हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण एक दोन माणसाने लावून या बिट्ट्या गोळा करून घेऊ शकतो याच्यामुळं स्वस्त आणि कमी वेळामध्ये काम झालं आणि याचा फायदा जवळजवळ नाशिक स महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आता होणार आहे कारण अनेक ठिकाणी असे हार्वेस्टर आलेले आहेत जे मका काढण्याचे काही बिट्टी बाजूला कुट्टी बाजूला आलेले आहेत काहीचे फायदे तोटे आहेत पण मात्र याच्यात शेतकऱ्यांचा फायदा शंभर टक्के खूप आहे कटकर